मनोज शिंदे, क्रांती भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. आपल्यासमोर आज जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, 105वी जयंतीचा हा कार्यक्रम उपक्रम राबवलेला आहे. तरी हा कार्यक्रम सांस्कृतिक, हा कार्यक्रमला म्हणतात सांस्कृतिक. आपल्याला DJ किंवा असं धांगडधिंग्याचा आम्ही कार्यक्रम कधी घेतलेला नाही. साऊंडवर साऊंड लावणे, आज साऊंड लावून लोकांचे कान बधीर झाले, लोक काय प्रतिसाद देत नाहीत आणि चांगलं मानत नाहीत. मी बघितले, भरपूर मिरवणुकीमध्ये बघितले, लोक काय विचित्र नावं ठेवत होते की साऊंडवर हे नाचतात, लोकांना त्रास होतो. पण हे आपला कार्यक्रम सांस्कृतिक हा कार्यक्रम आहे, म्हणून ताईंचा बी आपल्याला खंबीर साथ पाठिंबा मिळाला. ताई बोलल्या आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम आपण 3 तारखेला घेऊ, कारण 1 ऑगस्टला सर्वजण पुतळ्याकडे असतात, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याकडे असून काय काय आपली मिरवणुकीमध्ये दंगा असतात, म्हणून त्या निमित्ताने मी काय म्हणलं, 1 तारखेला नको ताई, आपण हा कार्यक्रम 3 तारखेला घेऊ. मग आज हा 3 तारखेचा कार्यक्रम आपल्यासमोर उपक्रम राबवलेला आहे. ताईचे बी उपस्थित आपल्यासमोर आलेले आहेत. सर्व आमचे मित्रपरिवार, आमचे आंदोली सरनं बी आमच्या शब्दाला मान देऊन हे आमच्या कार्याला बी ती उपस्थित राहिलेले आहेत. तरी तुम्ही बी माझ्या माता भगिनीने येऊन इथं कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवली आणि असंच हा कार्यक्रम पुढं बी आपण घेत राहू. आपलं राजकारण नाही, आपलं राजकारण करायचं नाही ना, आपलं राजकारण नाही, आपलं संघटना आणि फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम होणार आहे. राजकारण बिलकुल तर मला आवडत पण नाही आणि हे इथून कार्यक्रम होतात ते आपले सामाजिक कार्यक्रम होणार. आता हे साड्या वाटप करत नंतर आपलं लहुजी वस्ताद जयंती, मी पूर्ण सगळ्या जयंत्या करतो ताई, मी एकच नाही पूर्ण जयंत्या करतो. तिथं सगळ्यांना विचारा, शंकर महाराज वसातमध्ये मी पूर्ण सगळ्या जयंत्या करतो, मी भेदभाव करत नाही. आता लहुजी वस्ताद जयंती आली ना दिवाळीच्या प्रेटला, त्या प्रेटमध्ये आपण राशन म्हणजे किट वाटप कार्यक्रम ठेवणार आहेत. मग त्या कार्यक्रमाला बी सर्व असं आता आलेलं ह्या त्या प्रेटला बी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी आणि असंच आम्हाला प्रतिसाद द्यावा, आपली संघटना फाउंडेशन पुढं न्यावी, असं माझं तुम्हाला सांगणं. एवढं बोलून माझे 4 शब्द संपवतो. जय अण्णाभाऊ, जय लहुजी, जय भीम.